तर अर्ज भरण्यासाठी अ, एकदम अ, इथं उमेदवार आलेले आहेत आणि त्यांनी अर्ज भरलेला आहे. तर पूर्णपणे सकाळी अ, अकरा वाजल्यापासून सा- जास्त प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे. तशाच अनुषंगाने या ठिकाणी अ, जे अ, उमेदवार आहेत अ, त्यांच्याशी आपण संवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मी प्रवीण विजय खवतोडे.
बरं. अ, प्रभाग क्रमांक?
प्रभाग क्रमांक दहा मधून मी आज अर्ज दाखल केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा यांच्या वतीने आज अर्ज दाखल केलेला आहे.
आता अ, घरामध्ये दोन अर्ज तुम्ही दाखल केलेला असं समजतं. तर आता कशा पद्धतीनं किंवा आजपर्यंत तुमच्याकडे होतं, पण आता पुढून जी काय निवडणूक आहे त्या त्याच्या अनुषंगाने काय भूमिका तुमची कशी आहे?
नाही, काय नाही, आता लोकांच्या मागणी खातीर दोन्ही ठिकाणून अर्ज दाखल केलेले आहेत.
आता अजून काय समस्या आहे असं वाटतं तुम्हाला दोन्ही वॉर्डामध्ये?
समस्या म्हणजे बऱ्यापैकी त्या मी ज्यावेळी त्या तीन नंबर प्रभागात असताना तेथील जवळजवळ अ, भरपूर तिथली कामं केलेली आहेत. रस्ते असतील, गटरे असेल, पाईपलाईनचं असेल, समाज मंदिर असतील, सगळ्या भौतिक सुविधा देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. अ, या पुढच्या काळात ज्या काय अजून अ, म्हणजे जे काही एक दिवस पाणी पुरवठा अजून आपल्या मंगळवेढा शहरात आहे तर तो चोवीस तास देण्याचा आमचा प्रयत्न असेल. आणि त्याचबरोबर यातले काय मूलभूत जे महत्त्वाचे प्रश्न आहेत की चोखामेळा स्मारक असतील किंवा बसवेश्वर महाराज स्मारक असतील किंवा हद्दवाढचा विषय आहे किंवा अंडरग्राऊंड गटरीचा विषय आणि तर तसेच तरुणांसाठी अ, क्रीडांगण असेल, या सर्व सोयीसुविधांवर आमचा या पुढील काळात भर असेल.
हे अ, दोन्ही वार्डामध्ये काही आपल्या उमेदवार आहेत, तर काय आव्हान वाटतंय का?
नाही, काय आव्हान वाटत नाही, कारण लोकातूनच अ, माझी उमेदवारी व्हावं असं सगळ्या ह्याच्यातून आल्यामुळं आव्हानाचं असं काय वाटत नाही.
नाही, आता अ, वडिलांपासून ते आता तुमच्यापर्यंत जे काही टर्म आलेले आहेत आणि अ, आता नवीन देखील काही उमेदवार तुमच्या अ, म्हणजे अपोजिटला उभा आहे, तर त्याच्याबद्दल असं काय विशेष आव्हान वाटतंय?
आता एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आम्ही निवडणुका लढवत आलेलो आहे. पंच्याऐंशी पासून आता ही आमची आठवी टर्म आहे, तर आजपर्यंत कोणतीही अडचण आलेली नाही, कारण जनतेचा एवढा म्हणजे साथ आहे, एवढे प्रेम आहे की ते आम्हाला म्हणजे कधीच अडचण येऊ देत नाही.